नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. मी आज आपल्याला मालवणी फिश करी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघून घेऊया. त्यासाठी मी सातशे पन्नास ग्रॅम बांगडा मासा घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मासा जो आहे तो मॅरिनेट करायचा आहे. प्रथम माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. आपला बांगडा मासा जो आहे तो आपल्याला अर्धा चमचा हळद, एक लिंबू आणि अर्धा चमचा मीठ टाकून मॅरिनेट करून घ्यायचा आहे एक तास. अशा प्रकारे मॅरिनेट केलेला आहे मासा. त्यानंतर साहित्य काय काय घेतलेलं आहे ते बघून घेऊ. सातशे पन्नास ग्रॅम बांगडा मासा घेतलेला आहे. पाऊण वाटी ओले नारळ घेतलेले आहे, ते बारीक किसून घेतलेले आहे. त्यानंतर तीन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, पाण्यात ठेवायचे आहे, त्यासाठी त्यामुळे कांद्याचा जो तिखटपणा आहे तो कमी होतो. चार चमचे धने घेतलेले आहेत, धने पण आपल्याला भिजून घ्यायचे आहेत पाच ते दहा मिनिटे. दहा ते बारा तिरफळं घेतलेले आहेत. तिरफळं जे आहेत तेही आपल्याला पाण्यात भिजून घ्यायचे आहेत. पाच ते सहा कोकम, सात ते आठ बेडगी मिरची किंवा शंकेश्वरी मिरची घेऊ शकता, तीही आपल्याला भिजून ठेवायची आहे. त्यानंतर एक कापलेला टोमॅटो, चार मोठे चमचे तेल, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळ जे आहे किसलेलं ते काढून घेऊ. त्यानंतर भिजलेली मिरची, या मिरचीनी खूपच छान कलर येतो आपल्या भाजीला. त्यानंतर तिरफळं, त्यानंतर भिजवलेले धने, त्यानंतर लसूण पाकळ्या, त्यानंतर टोमॅटो आणि त्यानंतर जो धुतलेला कांदा आहे तो टाकून घेऊ.
त्यानंतर आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मसाला वाटून घेऊ. त्यानंतर आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. पातेल्यामध्ये तेल गरम करायचं आहे. या मसाल्यामध्ये आपण कोणतीही फिश करी करू शकता, कोणतेही मासे घेतले तरी चालेल. तेल गरम झाल्यानंतर आपला जो वाटलेला मसाला आहे तो टाकून घेऊ. त्यानंतर मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आपला मसाला परतून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला कोकम टाकायचं आहे. कोकम अवेलेबल नसेल तर चिंच टाकली तरी चालेल. कोकम देखील आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे, त्याचा आंबटपणा चांगला त्यामध्ये उतरतो. त्यानंतर आपल्याला काश्मीरी मिरची पावडर, तिखट मिरची पावडर ती टाकून घ्यायची आहे, ती देखील परतून घ्यायची आहे. ही जी फिश करी आहे ती भातासोबत खूपच छान लागते किंवा तांदळाची भाकर असेल तर अतिउत्तम. कोकम देखील चांगलं परतलेलं आहे आपलं, कोकम आणि मसाले. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ग्लास गरम पाणी टाकायचं आहे. आपल्याला जसा रस्सा हवा आहे घट्ट पातळ तशा प्रमाणात पाणी टाकून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण फिश मॅरिनेट करताना देखील मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं आहे. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमी वाटत असेल मीठ अजून टाकू शकता. मीठ देखील मिक्स करायचं आहे चांगलं.
या रेसिपीनंतर मी आपल्याला फिश फ्रायची रेसिपी देखील शेअर करणार आहे. त्यासाठी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्यानंतर माझ्या चॅनलच्या अपडेट्स मिळतील आपल्याला. करीला उकळी आलेली आहे चांगली. त्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेले फिश आहेत ते घालून घेऊया यामध्ये. फिश टाकल्यानंतर जास्त मिक्स करायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनटंच आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचं आहे. लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, फिश ओव्हरकुक होतात त्यामुळे. एक उकळी काढल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपली तयार झालेली आहे फिश करी. खूपच टेस्टी लागते, आपण नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching video. Like, share and comment. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.